हॅलो, नमस्कार, मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर दिवाळी झाली की सगळ्या बायकांना ओढ असते ती माहेर जाण्याची, तसेच मलाही आहे. तर आज मला जायचं होतं, पण आज आहे पाडवा, तर सगळ्यात आधी आहोंना ओवाळायचं होतं. तर दिवाळीचे चार दिवस हे सगळ्यांसाठीच धावपळीचे असतात. मग ते घरातलं पुरुष असो किंवा महिला असो, सगळ्यांना काही ना काही कामही असतातच. सगळ्यांची खूप सारी धावपळ झालेली असते. तर आजच्या दिवशी सकाळी आम्ही जरा आरामानेच उठलो. आरामाने म्हणजे तरी लवकरच उठलो त्या मानाने, कारण मला जायचं गावी जायचं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जे काही काल आपण लक्ष्मीपूजनाची पूजा केलेली होती ते तेवढं सगळं मला आवरायचं होतं. तर त्यासाठी सकाळी उठून झाल्यानंतर, आंघोळ वगैरे झाल्यानंतर सगळ्यात आधी उत्तर पूजेचं मी काम केलं. पण झालं असं की मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे मी उत्तर पूजा कशी करते हे मी व्हिडिओला म्हणजे दाखवणार होते, पण मी कॅमेरा लावला, सेट केला आणि मी प्ले करायचंच विसरले, ते तसंच राहिलं. मग सगळं काही आवरून झाल्यावर माझ्या लक्षात आलं की आपण कॅमेरा सुरूच नव्हता केलेला. पण असं त्यानंतर मग घरातले जे काही रांगोळी वगैरे आपण काढलेली असते, बऱ्याच ठिकाणी कुंकवाचे असे ठसे उमटवलेले असतात. तसे तर मी रांगोळीचे केले होते, एक दोन ठिकाणी काही कुंकवाचे होते, ते सगळं काही झाडून पुसून घेतलं. उंबरठ्यावरची रांगोळी मात्र मी हळदीचं लेपन आता होणार नव्हतं आजच्या दिवशी, त्यामुळे ते तसंच ठेवलं होतं मी. आणि गावी निघायचं होतं, तर घाई गडबडीत ते राहिलं तेवढं. त्यानंतर आम्ही निघालो मुंबईला जायला. आणि घरातलं सगळं काही आवरण्याच्या नादात किंवा मग पटकन घाई घाई कर निघायचं होतं म्हणून पटकन करण्याच्या नादात आम्ही जेवलोही नव्हतो. जे काही थोडंफार नाश्त्याचं फराळाचं होतं तेच खाल्लं होतं. म्हणून मग आधीला त्याच्या बाबांनी पैसे दिले होते सोबत की तुला, त्याला खूप वडापाव आवडतो, समोसा पाव आणि वडापाव, तर मुंबईला जाताना तो प्रत्येक वेळेस खातोच. आणि आता तर काय त्याला बाबांची परमिशनही भेटली होती खायची.
हॅलो, तर आम्ही निघालो आहे मुंबईला, कारण आधीला सुट्ट्या फार कमी आहेत, म्हणजे दिवाळीला कमीच असतात सगळ्या मुलांना वगैरे, पण आधीचं असं आहे की अकॅडमीमुळे <laughs> तिकडे तोंड करणं. <laughs> हा बघ बघ हां. तर स्कूलला आहेत त्याला सुट्ट्या अजून, पण अकॅडमीला त्याला दोनच दिवस सुट्ट्या आहेत, म्हणून मग मी मुंबईला जाते मावशीकडे. गावी जेव्हा जास्त सुट्ट्या असतील तेव्हा आम्ही गावी जाऊ. काय खातोय?
वडापाव.
आधी वडापाव खातोय. इथे ढाब्यावर गाडी थांबली आहे.
क्वालिटी खास नाही, पण टेस्ट चांगला आहे, पण क्वालिटी अजिबात खास नाही.
क्वालिटी टेस्टमध्ये काय फरक असतो?
क्वालिटी म्हणजे त्याला बनवलं कसं आहे, किती हायजीन आहे.
मध्ये भेटतो. हा, मोठा असतो, जम्बो वडापाव असतो.
पंचवीसला पण असतो, पण तो मोठा असतो.
हा एकदम लहानसा एवढूसा पाव आणि त्यात एवढूसा वडा होता.
पण तरी आधीने घेतला, कारण आधीने आधीच्या खिशात पैसे होते झरून पप्पाने दिलेले त्याला खाऊसाठी, तर ते आम्हाला संपवायचे होते. काहीही करून काहीही खायचं, पैसे संपवायचे. हो ना आधी काय बघतोय अजून?
तर संध्याकाळी पाचच्या सुमारास आम्ही मुंबईमध्ये एंटर झालो आणि काय ते मुंबई आणि काय ते मुंबईचं ट्रॅफिक, अरे रे देवा. तर गाडी ऑलमोस्ट म्हणजे खाली झाली होती, कारण ठाण्याला लास्ट स्टॉप होता वाटतं गाडीचा. तर तिथे आम्ही उतरलो आणि तिथे भाऊ आला होता घ्यायला. त्यानंतर घरी गेल्यानंतर आज पाडवा असल्यामुळे <laughs> वहिनीचंही पूजन बाकी होतं, तर ते तिने केलं. आणि भाऊला म्हटलं की ताट खाली देत नाही, तर त्याने एक रुपया टाकला वहिनीच्या ताटात.
वहिनीला चिडवण्यासाठी तसा तिचा ड्रेस घेऊन झाला होता दिवाळी.
गेलं की हे असंच असतं, भाऊ बरंच काही खायला घेऊन येतो आणि आधीला सुरू सगळ्यात आधी तर तो आधीला आल्याला बाहेर घेऊन गेला होता, तिकडे त्यांनी काहीतरी खाऊन आले ते. मग घरी आल्यानंतर त्याला आवडते म्हणून पाणीपुरी आणली. त्यानंतर वहिनीने रात्री आधीसाठी स्पेशली आधीसाठी पिझ्झा बनवला होता, तर आधीला तर खूप आवडला.
आणि आधीचं कसं आहे ना, बिचाऱ्याला सकाळी आठला स्कूल असतं, तर अडीच पावणे तीनला तो घरी येतो. म्हणजे सकाळचं जेवण त्याचं टिफिनमध्ये जे काही दिलेलं असतं तेच असतं. संध्याकाळी अकॅडमी असल्यामुळे त्याला घरी यायला उशीर होतो, लेट होतो. आणि माझा नेहमी प्रयत्न असतो की सकाळी सुकी भाजी असते तर संध्याकाळी काहीतरी पातळ रस्सा भाजी असं मी बनवलेलं असतं. त्यामुळे हे असं काहीसं राहूनच जातं ते फक्त सुट्टीच्या दिवशी. त्यामुळे आधी आता सुट्ट्यांमध्ये खूप एन्जॉय करून घेतोय.
बिग बॉस
असं आहे ना आधी इकडे
नो.
माझंच तोंड दिसत नाही.
अरे नीट दाखवतो असं असं.
दिसलं ना, दिसलं दिसलं. काय ती
पण
काय रे यायला लागल्या?
यांनी आणला होता वाशी मार्केट.
माझं झालंय बरं का आता.
झालंय,
हम्म,
पोट भरलं की नाही?
एक नंबर भारी बनलंय. आवडला आधी? काय ते?
तर वहिनी गरम गरम पिझ्झा बनवत होती. आता आमचं झालं होतं, त्यांच्यासाठी ते जसं लागत होतं तसं एक एक बनवून घेत होती. आणि छान असं हे पणं बनवलं होतं, तर तेही घेतलं. म्हणजे जागा तर एवढीशी नव्हती पोटात, पण भाऊने बळजबरीने ते दिलं आम्हाला. त्यानंतर मुंबईला आल्यानंतर त्यांच्या घरी गेल्यानंतर पहिलं काम असतं ते सेम डे, ज्या दिवशी आम्ही जातो त्या दिवशी संध्याकाळी त्यांच्या घराजवळ जवळ म्हणजे एक दोन ते तीन किलोमीटर असेल, साईबाबांचं खूप छान असं मंदिर आहे, तर तिथे आम्ही दर्शनासाठी जातो.
आणि आधीच्या चेहऱ्यावर तुम्हाला आनंद दिसत असेल. घरी त्याने त्याच्या पप्पांना प्रॉमिस केलं होतं की मी फटाके फोडणार नाही म्हणून, पण शेवटी मुलंच की नको तिथे गेल्यावर विरघडला, कारण यांनी घेऊन ठेवले होते, भाऊने आणि वहिनीने भरपूर फटाके घेऊन ठेवले होते. आणि मुंबईत कसं जागा कमी असल्यामुळे, खूप असं कंजेस्टेड एरिया असल्यामुळे बाहेर फटाके फोडतात वाटतं, हे मला माहिती नव्हतं. हे इथे गेल्यावर मी उलट वहिनीला विचारत होती, सगळे इथे का फटाके फोडताय, काही आहे का प्रोग्राम वगैरे. तर तेव्हा तिने सांगितलं की घरांजवळ जागा नसते म्हणून इथे येतात बऱ्यापैकी लोक फटाके फोडायला वगैरे. तर त्यानंतर इथे साईबाबांचं हे ते मंदिर आहे जिथे मी दरवेळेस त्यांच्याकडे गेल्यावर जातेच. तर तिथे आम्ही दर्शनासाठी आलो आहे आता. आणि इथे आल्यावर बाबांचं दर्शन घेऊन मला तर खूप भारी वाटलं, कारण बऱ्याच दिवसांपासून आमचं आता शिर्डीला जाणं झालेलं नाही आहे, जे की आमचं आधी खूप जास्त होत होतं जाणं. एक वर्षभर आधीचा जर विचार केला तर मी तर म्हणते दर महिन्याला जरी म्हटलं तरी तेवढं आम्ही जात होतो, तसंही तसंही म्हणायला काही हरकत नाही. एक महिन्यातून दीड महिन्यातून असे सारखे आमचं सारखं शिर्डीला जाणं व्हायचं. पण आता जेव्हापासून यूट्यूब सुरू केलेलं आहे तेव्हापासून मला वाटतं एकचदा गेलेलो आहे आम्ही, म्हणजे यूट्यूब जस्ट सुरू करायच्या आधी मार्च महिन्यात आमच्या ॲनिव्हर्सरीला गेलो होतो आणि त्यानंतर मग मी यूट्यूब सुरू केलं आहे मला वाटतं. तर त्यानंतर जाणंच नाही झालेलं आणि खूपदा प्लॅन होतो, पण काय माहिती कदाचित बाबांची इच्छा नसेल सध्या आता बोलवायची आणि त्यामुळे मग इथे दर्शन झालं, तर यातही समाधान आहे माझं. तर खूप छान असं बनवलं आहे आतमध्ये, तुम्ही बघू शकता, जसं की शिर्डीला असतं तर तसा हा देखावा, मागचं बॅकग्राऊंड वगैरे सगळं तिथे बनवलेलं होतं आणि छान निवांत दर्शन. एक वेळेस शिर्डीला तरी गर्दी असते किंवा एखाद्या मोठ्या ठिकाणी आपण कुठे गेलो तिथे, पण इथे छान असं दर्शन झालं आणि बराच वेळ आम्ही तिथे बसून होतो बाहेर.
आणि जसंच माझ्या कानांवर हे भजन पडलं, शिर्डीला पायी चालत येईन, तर मला एकदम आठवलं की भरपूर वर्षांपासून माझी इच्छा आहे शिर्डीला पायी जाण्याची, पण योग मात्र काही येत नाही. तर बघू आता बाबा कधी बोलवतात ते. मी इकडेच होती मंदिरात तोपर्यंत ते
दोघं तिघंजण तिकडे फटाके फोडत होते, वहिनी, आदी आणि भाऊ आणि मावशी आणि मी इथे थोडा वेळ थांबलो आणि मग मी परत आहोंना व्हिडिओ कॉल केला होता आणि त्यांना दाखवलं. आणि हो, इथे शिवाय अजून साईबाबांच्या सोबतच इथे भोलेबाबांचंही दर्शन झालं, कारण खूप दिवस झाले आता मंदिरातही जाणं होत नाही आहे. आधी कसं प्रत्येक प्रदोषला मी शिवमंदिरात जात होते, तर आता दोन तीन प्रदोष गेले मध्ये, तर तेव्हा जाणं नव्हतं झालेलं.
त्यानंतर इथे देवी देवीची मूर्ती होती, तिथे दर्शन घेतलं आणि लागलीच बाहेर रस्त्यावर फटाके फोडले जात होते. भरपूर जण खूप लांब लांबचे लोक तिथे आले होते फटाके फोडायला, ज्यांना की जागा नसते घराजवळ वगैरे ते. आणि मला हे बघून खूप जास्त कौतुक वाटलं की सगळे तरुण मुलं होते ते. हे जे भजनी मंडळ म्हणतो आपण, हे जे बसले तिथे आता साईबाबांचं जे भजन करतायत, तर सगळे तरुण मंडळी. तर हे बघून कुठेतरी खूप छान वाटतं. आणि जे लोक असं म्हणतात की हे काही वय आहे का देव करायचं, तर त्यांच्यासाठी हे <laughs> खूप छान उदाहरण आहे त्यांना दाखवण्यासारखं. तर खूप भारी वाटलं मला. माझा तर तिथून पाय निघत नव्हता, पण आधी सारखा आवाज देत होता की इथे येऊन बस, आणि इथे येऊन बसायला मला एवढी भीती वाटते फटाक्यांची, खूप जास्त भीती वाटते. तर भाऊ एवढा म्हणत होता, वहिनी म्हणत होती, पण मी एकही फटाका फोडला नाही. आधी खूप घाबरत होता, कारण त्यालाही फारशी सवय नाही, म्हणजे आम्ही फोडतच नाही, त्यालाही आवडत नाही. पण मग इथे थोडासा एक्सायटेड झाला तो, तसं वातावरण भेटलं त्याला तर तर तो फोडत होता. पण मी तरी एकही फटाक्याला हात नाही लावला. आम्ही बसून होती फक्त, बऱ्याच वेळ मंदिरात थांबली.
आणि खरं सांगायचं
तर होळीचे रंग असो किंवा मग पतंग उडवणं असो किंवा दिवाळीचे फटाके, ह्या गोष्टींमध्ये जसं मला आणि अहोंना दोघांना मला फारसं कौतुक नाही किंवा इंटरेस्ट नाही आणि आवडतही नाही, विशेष म्हणजे आवडतही आवडतही नाही ह्या गोष्टी आम्हाला. तसंच सेम आधीचंही आहे नेचर, तसंच त्यालाही फारसं काही एवढं कौतुक किंवा अशी आवड नाही आहे, कधी हट्ट नाही करत ह्या गोष्टींसाठी तो. आणि त्याऐवजी आम्ही त्याला दरवर्षी काही ना काही गिफ्ट देत असतो. गेल्या वर्षी त्याने संपूर्ण नवीन क्रिकेट किट घेतलं होतं आणि ह्या वर्षी आता स्टडी टेबल ऑर्डर केलेलं आहे. आणि मी खूप घाबरत होते फटाक्यांना आणि किती जरी नाही म्हणत होते तरी भाऊने बळजबरी मग आमच्या हातात त्या फुलझडी दिली होती. त्यानंतर मग आम्ही घरी जायला निघालो आणि रस्त्यांवर खूप छान अशी ही रोषणाई केली होती, मला खूप आवडली आणि इथून पुढे आणखीन छान केलेलं आहे. वाटतच नव्हतं की एवढे रात्रीचे अकरा वाजलेले असं, आणि खूप रस्त्यांवरही गर्दी दिसत होती. थोडा वेळ आम्ही बाहेरही टाईमपास केला. आणि हो, जे कोणी माझा व्हिडिओ हा पहिल्यांदा बघत असतील तर त्यांनी प्लीज व्हिडिओला लाईक करा आवडला असेल तर, आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी.